तिळाची वडी फार चिकट होते किंवा खूप कडक होते किंवा खूप भुसभुशीत होते. हे सगळे प्रकार होऊ नये म्हणून इथे काही टिप्स दिलेले आहेत. परफेक्ट असं प्रमाण दिलेलं आहे. नमस्कार, Marathi Katta Kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. यासाठी सर्वप्रथम एका ताटाला आपण थोडंसं तूप लावून घेणार आहोत, म्हणजे आपण ज्यावेळी याच्यावर वडी थापू तेव्हा ती सहजासहजी आपली वडी निघून येईल. त्यासाठी आपण इथे एक वाटी शेंगादाणे, एक वाटी तीळ त्याच वाटीने चिरून 2 वाट्या बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. वजनाने तीळ 100 ग्रॅम, शेंगादाणे 100 ग्रॅम आणि गूळ 250 ग्रॅम आहे. इथे एक चमचा आपण साजूक तूप देखील घेतलेला आहे. जाडबुडाची आपण इथे कढई घेतलेली आहे. शेंगादाणे मंद आचेवर आता आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवर 5 ते 7 मिनिट शेंगादाणे छान खरपूस भाजलेले आहेत आणि अशा पद्धतीने टरफलं निघत आहे. आता आपल्याला शेंगादाणे काढून घ्यायचे आहेत. तीळ देखील मस्त मंद आचेवर आपण भाजून घेणार आहोत. फार प्रमाणात आपल्याला तीळ भाजायचे नाहीत, नाहीतर ते कडवट होतात. त्यामध्ये शेंगादाणे रॅप करून आपण या पद्धतीने याची सालं काढून घेणार आहोत. झाऱ्याची ट्रिक वापरून आपल्याला हे टरफलं सहज वेगळी करता येतात. शेंगादाण्याची टरफलं वेगळी झाली आणि तीळ थोडेसे थंड झाले की आपण याला मिक्सरला दरदरीत फिरून घेणार आहोत. तीळ शक्यतो थंड झाल्यानंतरच मिक्सरला घालावेत. गरम असताना मिक्सरला घातल्यास त्याच्यातलं तेल वेगळं होतं आणि पल्स मोडला मिक्सरला याला जाडसर असं फिरून घ्यावं. गॅस सुरू करून आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. यासाठी आपण गूळ शक्यतो किसून घ्यावा. गूळ जर खडे असणारा असेल तर आपली बर्फी कडक होण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे गूळ खाली लागू नये म्हणून आपल्याला याला सतत हलवत राहायचं आहे. गूळ आपला वितळलेला आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे, म्हणजे आपली वडी खुसखुशीत होण्यासाठी मदत होईल. आणि 1 चमचा आपण यामध्ये पाणी घालायचं आहे आणि सतत हलवल्यानंतर 2च मिनिटात आपल्याला याला बबल आलेले दिसतील. या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता याच्यामध्ये आपण शेंगादाणे आणि तिळाचा कूट घालायचा आहे. मिश्रण दरदरीत वाटल्यामुळे शेंगादाणे आणि तिळाचे अख्खे तुकडे याच्यामध्ये दिसत असतील. हे खाताना मध्ये मध्ये आले की खूप छान लागतात. आता आपल्याला हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चमचाभर तीळ आपण प्लेटमध्ये पसरून घेतलेले आहेत आणि आता याच्यावर आपण हे मिश्रण पसरून घ्यायचं आहे आणि गरम असताना आपल्याला हे सेट करून घ्यायचं आहे. मिश्रण आपण पूर्ण ताटामध्ये पसरून घेतलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला याचे पीसेस कट करायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये याला आपल्याला कट करता येईल आणि आपली मस्त खुसखुशीत तिळाची बर्फी तयार आहे.